Parli तालुक्यातील जे ग्रामपंचायत आहे जळगव्हाण, या ठिकाणी जळगावमध्ये अनेक वेगवेगळी कामं आलेली आहेत. गावांतर्गत जी कामं असतात ती सध्या कामं सुरू आहेत, काय झालेली आहेत, पण ही जी कामं झालेली आहेत ती या ठिकाणी बोगस दर्जाची झालेली आहेत, निकृष्ट दर्जाची झालेली आहेत, असा आरोप या ठिकाणी त्या गावचे माजी उपसरपंच कैलास जाधव हे या ठिकाणी त्यांचा आक्षेप आहे. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी सध्या कैलास जाधव आहेत. काय सांगायचं आहे, जळगावमध्ये अनेक कामं झालेली आहेत, पण तुमचं म्हणणं आहे, तुमचा आक्षेप आहे की ती बोगस कामं झालेली आहेत.
हो, जळगावमध्ये जिल्हा परिषद शाळेला 3 लाख रुपये बजेट होतं. त्या शाळेला फक्त फक्त 2000 रुपयाचा कलर देऊन टोटल 3 लाख रुपये बिल उचलून घेतलं आहे. आणि MRGचे जे काम आहेत ते टोटल बोगस आहेत, काहीच नाही. नदीचं जांगर काढायचे 10-15 ट्रिप आणि तिथलीच माती काढायची, लेवल करायची आणि बिलं उचलून घ्यायचे. असे जवळजवळ भरपूर कामं आहेत, 3-4 कोटीचे कामं आहेत जळगाव येथे. सगळे कामं बोगस आहेत.
यावर तुम्ही आतापर्यंत का आवाज उठवला नाही?
आता पण 2 महिन्यापासून मी वारंवार जिल्हा परिषदला, पंचायत समिती, तहसील सगळीकडे अर्ज दिलेत, पण कुठलीही कारवाई झाली नाही आणि कुठलीही चौकशी लागलेली नाही आहे.
काय करायचं या ठिकाणी? आता तर तुम्ही या आक्षेप करत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन दिलेले आहेत, वरिष्ठाकडे तुम्ही निवेदन दिलेले आहेत, पण जर तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढील पाऊल काय असेल, पुढची काय दिशा आहे तुमची?
नाही, आपलं अमर उपोषण आहे.
अमरण उपोषण करायचे?
हो, 15 ऑगस्ट दिवशी मी अमर उपोषणाला बसणार आहे. 15 ऑगस्टपर्यंत मी शासनाला अजून 2 निवेदन देणार आहे. जर 15 ऑगस्टपर्यंत मला जर टोटल माहिती नाही दिली आणि जर त्याची इन्क्वायरी जर नाही केली तर आपलं अमर उपोषण राहील.
सध्या हे काम कोण करते?
सरपंच करतात.
काय नाव आहे सरपंचाचं?
वसंत ताराचंद चव्हाण.
कधीपासून ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे?
2.5 वर्ष झाले.
2.5 वर्ष झालेले आहेत.
हो.
आतापर्यंत कोणते कोणते कामं झालीत मग गावामध्ये?
25-15चे झालेत, 90-10चे झालेत. 15 वित्त आयोगामधले तर कुठला हिशेब नाही, ग्रामसभा एकही झालेली नाही. 15 वित्त आयोग टोटलला टोटल उचलून घेतला आहे. गावात ग्रामसभा घ्या म्हणून ग्रामसेवक साहेबाला 3-4 वेळेस अर्ज केलेत, तरी पण ग्रामसभा घेतलेली नाही आहे.
गावकऱ्यांचा काय आक्षेप आहे याबाबत?
गावकऱ्यांचा आक्षेप आहे, पण गावकरी त्यांच्यासमोर जातच नाहीत ना, भीतीपोटी.
तुम्हाला भीती नाही का?
आपल्याला नाही भीती, आपण भेट नाही. काय गरज आहे भीतीची? गावातला कोणतरी एक नागरिक पुढे यायला पाहिजे ना. हां, हो, जनतेसाठी मी पुढे येणार आणि काही जरी झालं तरी आपण त्यांना प्रत्युत्तर देणार, 100% देणार.
म्हणजे जनतेसाठी पुढे यायचे. बघा, या ठिकाणी जळगावान या गावचे माजी उपसरपंच कैलास जाधव यांनी या ठिकाणी उपोषणाचं ते अस्त्र या ठिकाणी हाती घेणार आहेत आणि निश्चितच सर्वसामान्यांच्या न्यायासाठी ते पहिल्यापासून लढत असतात आणि येणाऱ्या काळात देखील सर्वसामान्यांना न्याय मिळावा, गावात चांगल्या दर्जाची कामं व्हावेत अशी प्रांजळ भावनेनं कैलास जाधव काम करत आहेत. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.